जिथे विपरीत परिस्थिती आहे त्या ठिकाणी खूप जास्त एक पॅशन दिसतं, त्या ठिकाणी एक खूप जास्त कंपॅशन दिसतं. त्या पद्धतीनं महाराष्ट्रातली जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केल्यानंतर मला अनेक ठिकाणी विचारलं जातं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करताना तुम्ही काय विचार करता, तेव्हा मी कायम असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघण्याचा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या तरुणाईचा, सर्वसामान्य जनतेचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. आणि त्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रात असेल, कोकणात असेल, आपला माणूस म्हणून पाहिलं जातं, विदर्भात एक कुतूहल म्हणून पाहिलं जातं, पण मराठवाड्यामध्ये एक प्रचंड प्रेरणा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिलं जातं. हे तुमच्या प्रत्येकाचं हे योगदान आहे. आणि त्यामुळे निजामकालीन राजवटीत जरी काही काळ किंवा बराच मोठा काळ मराठवाडा असला तरी सुद्धा तुमच्या नसा नसातलं शिवप्रेम हे निरनिराळ्या प्रयोगाच्या माध्यमातून, चित्रपटांच्या वेळच्या माध्यमातून हे प्रत्येक वेळी अनुभवलं. आणि खरं तर हेवा वाटावा अशा गोष्टी आहेत. म्हणजे तुम्ही म्हणाल की एवढ्या सगळ्या आमदार खासदारांना आम्ही बोलवलं होतं, कदाचित ही विनंती करायला बोलवलं होतं. संक्रांत झाली आहे, त्यामुळं रथसप्तमीला वेळ असला तरी गोड बोल सारखंच खरं बोल सुद्धा पाहिजे. आणि त्या पद्धतीनं ही विकासाची गंगा प्रत्येक वेळी पश्चिम महाराष्ट्रानं अन्याय केला नाही. साध्या एक विचार करा, बंडू बुवा साहेब, पश्चिम महाराष्ट्राला तुम्ही मुख्यमंत्री किती वर्ष दिलं आणि विदर्भाला आणि मराठवाड्याला मुख्यमंत्री पद किती वेळा मिळालं याचा साधा जर विचार झाला तर उगाच तुम्ही आमच्या पश्चिम महाराष्ट्राला सारखी नावं ठेवता असं माझं हे कायम म्हणणं आहे. पण गमतीचा भाग राहू द्या, पण अभिमानाची गोष्ट आहे. अरे अख्खा महाराष्ट्र जिथं नतमस्तक होतो ती कुलस्वामिनी तुळजाभवानी आहे कुठं? ती मराठवाड्यात आहे. जी संतांची भूमी आहे ती मराठवाड्यात, तुमची उजनीची बासुंदी ती मराठवाड्यात आहे, लातूरची शिक्षण नगरी मराठवाड्यात आहे, इतकंच कशाला धाराशिवचा उस्मानचा गुलाबजाम हा मराठवाड्यात आहे, इतकंच कशाला जालन्याची स्टील इंडस्ट्री मराठवाड्यात आहे, आणि जगात जर्मनी आणि भारतात परभणी ती सुद्धा मराठवाड्यात आहे. म्हणजे इतकी कसदार जमीन महाराष्ट्रात अभावानच कुठंतरी लाभ सापडत, पण पाण्याची कमतरता असल्यामुळं मराठवाड्याला एक वेगळं योगदान लाभलं. म्हणजे खरं तर मराठवाड्यात की अख्ख्या महाराष्ट्रात फिरून बघा, पण मराठवाड्या इतकी गोष्टी वेल्हाळ माणसं ही अख्ख्या महाराष्ट्रात कुठं सापडणार नाही. म्हणजे त्या दारातून मी इथपर्यंत स्टेजवर चालत आलो, हे जर मुंबईच्या माणसाला विचारलं तर तो सांगतो हां, पुण्याच्या माणसाला सांगितलं तर तो तो मी इकडं तिकडं न बघता नाकासमोर चालत आलो. पण हेच मराठवाड्यातल्या माणसाला सांगितलं, तो दहा पानं दहा मिनिटं बोलत, मी त्या दारातून इथपर्यंत येईपर्यंत कसं कसं झालं, माझ्या मनात काय काय येऊन गेलं, मला कोण कोण दिसलं, त्याच्या काय काय आठवणी. पण ही कला आहे. म्हणजे मराठवाड्यातल्या माणसाबरोबर गप्पा मारण्यासारखं सुख, गप्पा मारण्यासारखं समाधान दुसरं कुठलंही नसतं, असा माझा व्यक्तिगत अनुभव आहे आणि म्हणून मला तुमचा हेवा वाटतो. पण हे करत असतानाच जेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत, या चांगल्या गोष्टींबरोबर काही गालबोट लावणाऱ्या गोष्टी आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये एक आव्हान हे खरं तर मराठवाड्यातल्या सगळ्या युवकांसमोर आहे, तुमच्याशी हे शेअर करणं मला एक सामाजिक जबाबदारी वाटते. आणि सामाजिक जबाबदारी का वाटतं, तर तुमच्यातला प्रत्येक जण हा आयकॉन आहे. म्हणजे आठवून बघा, जेव्हा तुम्ही गावाकडे जाता, जेव्हा कॉलर टाईट करून डोळ्यावर गॉगल लावून गावातून हिंडता, तेव्हा गावातली दहा पोरं वळून बघतात का नाही? ही फक्त स्टाईल मारणं नाहीये, पण हे आयकॉन असण्याचं एक लक्षण आहे, ज्याचा वापर तुम्ही या पुढल्या काळात करावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कारण मराठवाडा विद्यापीठाच्या नाम विस्ताराच्या वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ होत असताना या मराठवाड्यामध्ये धगधगतं वातावरण हे एकदा महाराष्ट्रानं अनुभवलं. आणि हे वातावरण अनुभवल्यानंतर आता गेल्या काही वर्षामध्ये मराठवाड्यातलं जर आपण वातावरण बघितलं तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही जय जयकार करता, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही आदर्श मानता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून एक विधायक स्वप्न पाहिलं, ते स्वराज्याचं स्वप्न होतं. याचा तुम्हाला मला विसर पडलाय का? कुठंतरी स्वतःला विचारण्याची वेळ आलेली. कारण मी कोणत्या जातीत, कोणत्या प्रांतात, कोणत्या गावात, कोणत्या घरात जन्मणार, तुमचं कुणाचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्यामध्ये? इथं बसलेलं एक तरी जण आहे जो वरून एंट्रन्स देऊन खाली आलाय की मला अमुक जातीत, अमुक घरात, अमुक प्रांतात, अमुक पंथात जन्माला घाल. जर वरून एंट्रन्स देताना आपण एंट्रन्स देऊन आलो नसू तर ज्या गोष्टीत आपलं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन नाही त्या गोष्टीचा न्यूनगंड किंवा अहंकार बाळगण्याचं कारण काय? आणि म्हणून दोन पर्याय भावांनो आपल्यासमोर. एक पर्याय आहे, मी कुठल्याही जातीत, कुठल्याही पंथात, कुठल्याही धर्मात, कुठल्याही प्रांतात जन्मलो याचा न्यूनगंड किंवा अहंकार बाळगणं हा एक पर्याय आहे. आणि दुसरा पर्याय हा आहे, मी कुठल्याही जातीत, कुठल्याही धर्मात, कुठल्याही पंथात, कुठल्याही प्रांतात जन्माला आलो तरी माझ्या कर्तृत्वानं माझं व्यक्तिमत्व अशा उंचीवर नेऊन ठेवेल की माझा माझ्या जातीला, माझा माझ्या धर्माला, माझा माझ्या पंथाला, माझा माझ्या प्रांताला आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे माझा माझ्या राष्ट्राला अभिमान वाटेल.
जर खाजगी दार लावून एखाद्या जातीच्या नावानं बोलणार असू तर प्रश्नाचं उत्तर द्या, क्रिकेट किती जण बघतात? क्रिकेट बघता की नाही बघता? आजकाल वातावरण केवळ जाती जातीत नाही, धर्माधर्मात सुद्धा झाले. मग साधा प्रश्न, जसप्रीत बुमरानी जर विकेट घेतली पहिल्या बॉलला तर टाळ्या वाजवता का रडता? कस काय राव टाळ्या वाजवता, कुठं आपल्या जातीचा आहे तेव्हा? जसप्रीत बुमराने विकेट घेतली तर टाळ्या वाजवतो आपण, तेव्हा रडत नाही. तो आपल्या जातीचं नाही म्हणून रडत नाही. जर मोहम्मद शमीने पहिल्या बॉलला विकेट घेतली तर टाळ्या वाजवता की रडता? सध्याचं वातावरण बघून उत्तर द्या. पाकिस्तान बरोबरची मॅच सुरू आहे, विचार करा, चॅम्पियन्स करंडक आता येतोय, चॅम्पियन्स ट्रॉफी येते, चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल सुरू आहे, भारत आणि पाकिस्तानची मॅच सुरू आहे. पहिल्या बॉलला मोहम्मद शमीने विकेट काढली, टाळ्या वाजवाल का रडाल सांगा? भावांनो, जे तुमच्या डोक्यात घुसवलं जातं या प्रश्नाचं कायम उत्तर लक्षात ठेवा. जर अशी गोष्ट झाली तर टाळ्या वाजवाल, कारण ती राष्ट्राला अभिमान असणारी गोष्ट आहे. तो बॉलर कोणत्या धर्मात कोणत्या जातीत जन्माला हे महत्वाचं नाही, त्याने त्याच्या कामाने राष्ट्राला अभिमान वाटू दिलाय, ही गोष्ट महत्वाची आहे. जर टाळ्या वाजवल्या तर कदाचित तुम्हाला व्हॉट्सअपवरून लोक तुम्हाला धर्मद्रोही म्हणतील, कारण ज्यांनी पहिल्या बॉलवर विकेट घेतली तो तर तुमच्या धर्माचा नाही. मग तुम्ही धर्मद्रोही झाले ना का नाही झाले? सध्याच्या वातावरणामध्ये फक्त आडनावावरून जर लेबल लावत असाल तर तुम्ही धर्मद्रोही झालात, पण तुमचा मूळ विचार जर टाळ्या वाजवण्याचा आहे तर तुम्हाला राष्ट्रहिताशी कॉम्प्रोमाइज मंजूर नाही. ही अभिमानाची गोष्ट आणि यासाठी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. हा विचार आधी मनात आणावा लागेल. आणि हे जाणीवपूर्वक तुमच्या प्रत्येकाशी बोलतोय, तुम्हाला प्रत्येकाला एक जबाबदारी म्हणून सांगतो, ही गरज आहे, काळाची गरज आहे. म्हणजे आयुष्य जर नदीसारखं असलं तर जात आणि धर्म हे दोन किनारे आहेत. हे गरजेचे आहेत का? होय, नक्कीच गरजेचे आहेत. प्रवाह सुरळीत सुरू राहण्यासाठी हे दोन्ही किनारे नक्कीच गरजेचे आहेत. पण विचार करा, जर किनाराच मध्ये बंधाऱ्यासारखा आडवा आला तर प्रवाह सुरळीत सुरू राहील का? आणि मग साधा प्रश्न आहे, जात असेल, धर्म असेल, दगड आहेत, दगड. ही दगड तुमच्या हातात दिली तर तुमच्या हातामध्ये दोन पर्याय आहेत.
दगडाचा पूल सुद्धा बांधता येतो आणि दगडाची भिंत सुद्धा बांधता येते. जाती आणि धर्माच्या दगडांनी भिंती बांधल्या तर समाज एकमेकापासून तुटल आणि जाती आणि धर्माच्या दगडांनी पूल बांधले तर समाज एकमेकाशी जोडला जाईल. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आणि जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणवत असू तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणवत असताना या अठरा पगड जातींनी एकत्र येऊन एक विधायक कार्यासाठी जर काम केलं तर राष्ट्र बळकट होणार आहे. कारण आंतरराष्ट्रीय राजकारणाचा जर विचार केला, सातत्यानं तुम्ही मी ऐकतोय, तुम्ही आज मराठवाड्यातून इथपर्यंत आलात, तुम्ही तुमच्या कर्तृत्वानं मोठे होता, तुम्ही तुमच्या कर्तृत्वानं स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. पण आज उद्योगधंद्यात असलेल्या अनेकांना ही चिन्ह चिंता समोर दिसते. जेव्हा रुपया पडतो, डॉलर वाढत जातो, जेव्हा देशाची व्यापारी तूट वाढत जाते, जेव्हा डॉलरचं प्रमाण वाढत जातं, तेव्हा तुमच्या माझ्या आयुष्यावर पण परिणाम होतो. ती फक्त पेपरमध्ये वाचून सोडून द्यायची बातमी नाही. जेव्हा इम्पोर्ट केलेल्या गोष्टींवरचा कर आता वाढणार आहे, इम्पोर्ट केलेल्या गोष्टींची किंमत आता वाढणार आहे, तेव्हा कंपनी तुमच्या खिशावर तो दबाव टाकणार आहे, तो लोड टाकणार आहे, त्यामुळे तुमची महागाई अजून वाढणार आहे. जे कोणी परदेशात शिकतायत त्यांची फी अजून वाढणार आहे. तुमच्या निर्यातीला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आधी शंभर रुपयामध्ये चार जणांचं पोट भरत होतं, रुपयाचं अवमूल्यन होतं. म्हणजे काय, शंभर रुपयात चार जणांचं पोट भरत होतं, आता मात्र तीनच जणांचं पोट भरणार आहे. एक तर एकाला उपाशी झोपावं लागणार आहे, नाहीतर चौघांना अर्धपोटी राहावं लागणार आहे. आणि म्हणून ही आव्हानं महत्वाची आहेत. परवा अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष बदलले, त्या राष्ट्राध्यक्षांनी तीन चार घोषणा केल्या. त्यांनी डब्ल्यू एच ओ मधून त्यांनी एक्झिट घेतली, पॅरिस करारातून त्यांनी एक्झिट घेतली. या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा उद्याच्या इकॉनॉमीवर होणार आहे. आणि जेव्हा जागतिक अर्थव्यवस्थेवर काही परिणाम करणाऱ्या घटना होतात तेव्हा आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होणाऱ्या सुद्धा घटना या फार मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या नजीकच्या भविष्यात होणार आहेत. आणि जर या अर्थव्यवस्थेवर परिणाम होणाऱ्या घटना असतील तर मला सांगा, जर उद्या ऑफर दिली दादा, एक सीआरच्या पॅकेजची ऑफर दिली ॲन्युअल, स्वीकारशील की झिडकारशील? स्वीकारशील का झिडकारशील? पाहिजे का नाही?
कारण पोटाच्या आगीला जात आणि धर्म माहीत नसतो आणि त्यामुळे जेव्हा अर्थव्यवस्था कोसळायला लागते तेव्हा रोजगाराचा प्रश्न निर्माण होतो आणि त्यावेळी भावांनो, त्यामुळे ही नैतिक जबाबदारी, ही सामाजिक जबाबदारी खांद्यावर घ्या. कुठेही जातीच्या धर्माच्या भिंती उभ्या राहू देऊ नका. हे पूल आत्ताच बांधून ठेवा, कारण येणारा भविष्यकाळ हा नक्कीच बिकट असणार आहे आणि त्यावेळी एक राष्ट्र म्हणून मजबूतीनं उभं राहायचं असेल तर विखुरलेला समाज हा कधीही बलशाली राष्ट्र उभा करत नाही. एकसंध समाज हा कायम बलशाली राष्ट्र उभा करतो आणि एवढी जबाबदारी या तुम्हा युवकांच्या खांद्यावर आहे, एवढीच कळकळीची विनंती करतो. कारण आज जे सगळं धावताय ते उज्ज्वल भवितव्यासाठी धावताय, आज जे सगळं करताय ते उज्ज्वल भविष्यासाठी करताय आणि उज्ज्वल भविष्यासाठी हे सगळं करत असताना तुमच्या माध्यमातून एक बलशाली, एक सक्षम असं राष्ट्र उभं राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही इथे बोलावलं, मान सन्मान दिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं अठरा पगड जातींनी, बारा बलुतेदारांनी, सोळा अलुतेदारांनी एकत्र येऊन एक विधायक स्वप्न पाहिलं, त्याचं नाव स्वराज्य. त्याचा जर जय जयकार करायचा असेल तर पुन्हा या बारा बलुतेदारांना, पुन्हा या सोळा अलुतेदारांना, पुन्हा या अठरा पगड जातींना माझ्या राष्ट्राच्या भल्यासाठी एकत्र यावं लागेल. एवढीच एक तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करून तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.